सांगितलेलं बरं आणि नम्रतेने कबूल केलेलंही बरं असतं, नाही का? जसं चिठव्याचा बीजाचा सत्संग खूप छान झाला, मला अजूनही फोन येतात गुरुपौर्णिमा. त्या दिवशीच हिंगणे साहेबांनी सांगितलं की खूपच छान झाला ताई, आणि ते मी लिहून ठेवला आणि त्याच्यावरच मी पण सत्संग करणार आहे. मला खूप चांगलं वाटलं. म्हणून आजही बा बाळगीर महाराजांचाच अभंग मी सत्संगामध्ये घेणार आहे. आनंदपाठातील बत्तीस अभंगापैकी बत्तीस अभंगापैकी आठवा अभंग आजच्या सत्संग सेवेसाठी निवडलेला आहे. त्यापूर्वी सद्गुरुदेवाला आनंद मालकाची थोडीशी गायनातून आपण स्तुती करूया. गुरुदेव तुम्हारी गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो, सद्गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो. अत्रि ऋषि तुम्हारी जय जय हो, अनुसया मा तुम्हारी जय जय हो, अत्रि ऋषि तुम्हारी जय जय हो, अत्रि ऋषि तुम्हारी जय जय हो, गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो. अनुसुया मा तुम्हारी जय जय हो, अनुसुया मा तुम्हारी जय जय हो,
पैसे घेतले का?
हो ग, इथं
टी व्ही टेबल पशी.
तितकेच.
पन्नास शंभर होते दुसरे.
काय तू काय येळवरच आलं, बरं झालं. हो ते मी आणली आणि कुठं ठेवली की ग? त्या पिशवीत पाय बरं बाई.
पिशवीत शंभरची नोटच आहे नुसती.
मग ती घे त्याच्याबद्दल. मला एक व्हिडिओ घे ना बाई, एकच शॉर्टसाठी बाई. अनसुया मा तुम्हारी जय जय हो. गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो. आनंद प्रभु तुम्हारी जय जय हो. दत्त प्रभु तुम्हारी जय जय हो. गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो. शाहदत्त तुम्हारी जय जय हो. आनंद साधु तुम्हारी जय जय हो. आनंद महंत तुम्हारी जय जय हो. आनंद संत तुम्हारी जय जय हो. आनंद भक्त तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. आ, आ, आ. नमन माझे गुरु राजा, नमन माझे गुरु ना, नमन माझे दत्तात्रया, आत्रियानुसया तनया, नमन माझे दत्तात्रया, आत्रियानुसुयतनया, नमन माझे दत्तात्रया, आत्रियानसुयतनया, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. आ तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. आ नमन माझे दत्तात्रया, नमन माझे गुरुराया, महाराजा दत्तात्रय, नमन माझे गुरुराया, महाराजा दत्तात्रय, महाराजा दत्तात्रय, महाराजा दत्तात्रय. सद्गुरु महाराज की हिमन ग सुता हिमन ग जामात उपदेशी अच्युत गुरु नाम, उपदेशी अच्युत गुरु नाम. आंधळे हे जग कळे ना काहीच, जाणतो विरळाच गुरु भक्त, जाणतो विरळाच गुरु भक्त. गुरु भक्ताचा पार न कळे ब्रह्मदिका, निशान परलोका लावियले, निशान परलोका लावियले. बाळगुरु स्वामी म्हणे गुरुनाम घोका, बापूजीचा सखा गुरुराज, बापूजीचा सखा गुरुराज. सद्गुरु महाराज की जय.